प्रतिबिंब जनमानसांचे.
अहिल्यानगरचे रणजी खेळाडू azim qazi यांची फोर्टी सेवन स्पोर्ट्स दालनाची भव्य सुरुवात. उद्घाटन प्रसिद्ध उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते. क्रीडा क्षेत्रात नवे पर्व सुरू होण्याची चिन्हे. भारतीय क्रिकेट क्षेत्रात महाराष्ट्र रणजी संघात उत्कृष्ट कामगिरी करून अहिल्यानगरचे नाव राज्य व देश पातळीवर उज्ज्वल करणारे रणजी खेळाडू azim qazi यांनी शहरातील क्रीडाप्रेमी व खेळाडूंसाठी एक भव्य दालन सुरू केले आहे. सर्जेपुरा चौकातील कराचीवाला बेकरीसमोर सुरू करण्यात आलेल्या या फोर्टी सेवन स्पोर्ट्स या आधुनिक व सर्वसमावेशक क्रीडा साहित्य दालनाचे उद्घाटन प्रसिद्ध उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी अहमदनगर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव गणेश गोंडाळ, माजी खेळाडू माणिकराव विधाते, उद्योजक करीम सेठ हुंदेकरी, शब्बीर काझी, बशीर काझी, भरत पवार, शाबाज हाजी, रणजी खेळाडू नौशाद शेख, दिव्यांग हिंगणेकर, यश नहार, निकिता धुमाळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या दालनाच्या माध्यमातून अहिल्यानगर शहरात क्रीडा संस्कृती अधिक बळकट होण्याची आणि पुढील पिढीतील खेळाडूंना प्रेरणा मिळण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
आज अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट में हम लोग ने आज स्पोर्ट्स में जो सबसे बड़ा स्पोर्ट्स शॉप आज ओपन किया है, फोर्टी सेवन स्पोर्ट्स। मैं खुद एक रणजी ट्रॉफी प्लेयर हूँ, अहमदनगर से रिप्रेजेंट करता हूँ। तो मेरा एक ही था कि क्रिकेट में जो इक्विपमेंट, जो प्लेयर्स नगर से इतने अच्छे अच्छे प्लेयर्स है, वो इक्विपमेंट नहीं मिलता, वो क्वालिटी का स्टफ नहीं मिलता है। तो वही मैंने ट्राई किया कि बेस्ट उनको वो क्वालिटी का स्टफ मिले, हर एक चीज़ मिले जो क्रिकेट में उनको जो नीड है, जो बेसिक नीड रहती है क्रिकेट प्लेयर की, कि उनको बैट अच्छे रहे, बॉल अच्छे मिले, अदर इक्विपमेंट अच्छे मिले, गियर्स अच्छे मिले। तो मेरा वही एक प्ला, ये प्लान था कि जितना हो सके बेस्ट में हम अपने डिस्ट्रिक्ट में है नहीं, तो जितना हो सके बेस्ट अपने डिस्ट्रिक्ट में वो प्रोवाइड करें, प्लेयर्स की जो हर नीड पूरी हुए, हर एक क्वालिटी अदर स्पोर्ट्स में भी हम लोग ने रखा है सब चीज़, फुटबॉल में बैडमिंटन, वॉलीबॉल सब रखा है। तो जितना और सके ट्राई कर रहे कि जो जो चीज़ें प्लेयर्स को मिलना चाहिए कि अच्छे वे में मिलना चाहिए, अच्छे रेट में। कभी कभी कुछ कुछ चीज़ें बहुत एक्सपेंसिव होती है, तो हम लोग ने वही ट्राई किया कि इधर जो पूना मुंबई जाके लोग शॉपिंग करते हैं तो वो सब इधर प्रोवाइड हो, उनका ट्रैवलिंग भी बचे और वो सब क्वालिटी का स्टफ इधर मिले उनको।
आज आपल्या शहरात आमचे सर्वांचे मित्र आणि आपल्या क्रिकेटचे ज्यांनी खरोखर महाराष्ट्रात गाजवलं असे आमचे मित्र azim qazi यांनी फोर्टी सेवन स्पोर्ट्स या दालनाचा आज आम्ही शुभारंभ केलं. सर्वप्रथम तर मी त्यांना आणि त्यांच्या परिवाराला शुभेच्छा देतो आणि क्रिकेट विश्वात रणजीमध्ये आज जो नाव अझीमनी कमवलं आहे, तसेच एम पी एलचा विनर सुद्धा अझीमची टीम आहे. त्याच्यामुळे आपल्याला गर्व वाटतो की आपल्या शहरातला एक प्लेअर आज रणजीमध्ये आणि इतर उंचीत गेलेला आहे. मी त्यांना त्यांच्या पुढील कार्यासाठी शुभेच्छा देतो. अशीच त्यांची प्रगती व्हावी ही प्रार्थना करतो. धन्यवाद.
आज आपल्या शहरामध्ये महाराष्ट्र रणजीमध्ये खेळणारा आणि हुंडेकरी अकॅडमीचा आणि आपल्या जिल्हा क्रिकेट संघटनेचा खेळाडू azim qazi व त्याच्या फॅमिलीने आज या भागामध्ये जे स्पोर्ट्सचं दुकान सुरू केलेलं आहे forty seven sports, या दुकानाच्या खरं तर आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. खरं तर आज नगर शहरामध्ये खरं याची गरज आहे की जे खेळाडू स्पोर्ट्समध्ये असतात त्याने सुद्धा खेळत असताना सुद्धा आपल्या नंतरच्या पुढच्या पिढीला काय काय आवश्यक असणाऱ्या किट्स असतात ती पुरवण्याचं काम खरं तर करणं गरजेचं असतं. कारण आज मार्केटमध्ये आपण पाहिलं तर त्याच्या किमतीचा आपल्याला अंदाज नसतो, परंतु तो खेळाडू जो असतो त्याला ती किंमत माहीत असल्यामुळं योग्य त्या किमतीला खरं तर त्या ठिकाणी या वस्तू दिल्या जात असतात. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी मी जिल्हा क्रिकेट संघटनेच्या वतीने या ठिकाणी अजीमचं या ठिकाणी कौतुक करेल की त्यांनी या नगर शहरामध्ये अशा प्रकारचं स्पोर्ट्स शूजचं दालन या ठिकाणी सुरू केलेलं आहे. त्याला मी आपल्या सर्वांच्या वतीने आणि आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय संग्राम जगताप संग्रामभाई जगताप यांच्या वतीने सुद्धा त्याच्या या नवीन व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि निश्चितच या व्यवसायामध्ये तो मोठी भरारी घेईल आणि त्याचबरोबर त्याचासुद्धा भविष्यकाळ हा निश्चित उज्ज्वल आहे. त्याच्या कुटुंबामध्ये जे बी खेळाडू असतील, जे सदस्य असतील, ते जे क्रिकेट खेळतात त्यांना सुद्धा मी खूप खूप या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि त्याचे खरं तर कोच जे आहेत त्या कोचला सुद्धा मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. निश्चित प्रेरणा ही सरफराजची असणार आहे त्याच्या मागे, त्यामुळे सरफराजला सुद्धा खूप खूप शुभेच्छा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.